नमस्कार मंडळी, आज आपण तांदळाच्या उकडीचे केशरयुक्त मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि थोडीशी वेगळी आहे, चवीला अप्रतिम लागते आणि पाहता क्षणी प्रत्येकाची नजर मोदकांवरून हटणार नाही, इतके सुंदर मोदक होतात. त्यामुळं लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण काय करायचं आहे की दोन चमचा पाणी घ्यायचं आहे वाटीमध्ये आणि त्यामध्ये आपण केशर काड्या घालायच्या आहेत आणि अर्धा तास हे आपण केशरच्या काड्या भिजण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, केशरचा रंग पूर्णपणे पाण्यामध्ये उतरेल. त्यामुळं आता हे मिश्रण मिक्स करून आपण अर्धा तास बाजूला ठेवून देऊयात. आणि आता मोदकांची उकड पहिल्यांदा काढूया. दोन वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आली किंवा त्यामध्ये दोन वाटी तांदळाचे पीठ घालायचं आहे आणि छान अशी व्यवस्थित मिक्स करून आपण उकड काढायची आहे. ही प्रोसेस मात्र आपल्याला पटपट करायची आहे, भरभर करायची आहे, म्हणजे तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत, आपली उकड छान अशी तयार होईल. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली उकड तयार होते. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता आपली उकड व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आपण. आता या उकडीला आपण तीन ते चार मिनिट मस्त अशी दणकून वाफ आणायची आहे, म्हणजे आपली उकड छान तयार होईल. त्यामुळे आपले मोदकही खूप छान होतात. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. छान अशी तीन ते चार मिनटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी वाफ आलेली आहे आणि छान अशी आपली उकड तयार झाली आहे. परफेक्ट अशी उकड तयार झालेली आहे. परफेक्ट अशी उकड कशी झाली हे पाहण्यासाठी पाण्याचा हात घ्यायचा आणि छोटासा इथे तांदळाच्या उकडीचा गोळा घ्यायचा आणि छान अशी गोळी झाली की उकड परफेक्ट तयार झाली. आता परातीमध्ये सर्व उकड काढून घेतली आहे आणि अशा प्रकारे दोन भाग केलेले आहेत, कारण आपल्याला केशरयुक्त मोदक बनवायचे आहे. त्यामुळे नेहमी करतो तशी इथे मी अर्धी पांढरी उकड मिक्स करून त्याचा छान गोळा करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे फुलपात्राने आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडीशी थंड झाली की हाताने आपण छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाण्याचा हात थोडासा घेतला तरी चालेल, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे आपण. आता मी इथे एकाच परातीमध्ये पीठ घेतलेलं आहे, तुम्ही दोन वेगवेगळ्या ताटांमध्ये पीठ घेतला तरी चालेल. पाण्याचा हात घेऊन छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, छान असा पांढरा गोळा तयार झाला आहे उकडीचा, तो बाजूला ठेवूया. आणि जी राहिलेली उकड आहे त्यामध्ये आपण केशरयुक्त पाणी घालायचं आहे. केशरयुक्त पाणी घातल्यामुळे काय होईल की दुसरी जी आपली उकड आहे ती छान अशी पिवळ्या रंगाची होईल, केशरयुक्त अशी आपली उकड उकड तयार होणार आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती सुरेख रंग आलेला आहे. केशरचा पूर्ण रंग उतरलेला आहे त्या पाण्यामध्ये आणि ते पाणी आपण मिक्स करून छान असा गोळा मळून घेतलेला आहे.
आता इथे आपण मोदक बनवायला घेऊयात. तर इथे पांढरी उकड आहे, त्याचा आपण एक छोटासा गोळा करून घेऊया अशा प्रकारे. हे बघा, छान असा गोळा करून घ्यायचा आहे छोटासा. हे बघा, मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आपली उकड छान शिजली आहे, त्यामुळे मस्त असा छोटासा गोळा तयार झालेला आहे. आता इथे केशरयुक्त उकड आहे जी आपण मळून घेतली आहे, त्याचा पण एक छोटासा गोळा आपण बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हातावर मस्तच किती सुरेख दिसतायत छोटेसे दोन गोळे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. आता एक पांढरा गोळा आणि एक पिवळा गोळा असे आपण दोन्ही गोळे एकत्र करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा त्याचा एक मोठा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्तच किती छान. आता थोडासा तेलाचा हात घेऊया आणि छान अशी पातळ अशी पारी बनवूया आपण मोदकासाठी जी लागते ती. हे बघा, आणि अशा प्रकारे अंगठा आणि चार बोटं यांच्या मदतीने आपण छान अशी खोलगट अशी पारी बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, मस्त अशी खोलगट अशी पारी तयार होते आपली. हलक्या हाताने अशा प्रकारे पारी छान अशी पसरवून घ्यायची, पातळ अशी पारी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही जर पारी केली तर हवी तितकी पातळ अशी पारी तयार होते आणि मोदकही अगदी पटपट तयार होतात. हे बघा, मस्त पातळ अशी पारी तयार झाली. त्यामध्ये आता आपण सारण भरूया. खोबरं आणि गूळ याचं मी सारण बनवलेलं आहे. आता अशा प्रकारे सारख्या अशा पाकळ्या करून घेऊया. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे पाकळ्या अगदी पटपट तयार होतात, हाताला पीठ चिटकत नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता अगदी भरभर अशा आपल्या पाकळ्या तयार होत आहेत. हे बघा, मस्तच अशा आपल्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता पुन्हा एकदा पाण्याचा हात घेऊया आणि हा आपण मोदक आहे तो अंगठा आणि मधलं बोट यांच्या मदतीने बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने अंगठा आणि मधलं बोट यांच्या मदतीने सारखा असा मोदक बंद करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बंद केल्यामुळे पाकळ्या छान अशा तयार होतात. तुम्ही बघू शकता मस्त असा मोदक आपला तयार झालेला आहे. वरचं जे जास्तीचं पीठ आहे ते काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त असा छान केशरयुक्त मोदक तयार झालेला आहे, किती देखणा झालेला आहे. पाहता क्षणी बघणाऱ्याची नजर हटणार नाही इतका सुंदर असा मोदक तयार झाला आहे. सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. पण ज्यांना हाताने पारी करता येत नाही त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय मी दाखवणार आहे. पुन्हा एकदा असे दोन छोटे गोळे एकत्र करून मोठी गोळी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे.
आता खाली प्लास्टिकचा पेपर ठेवलेला आहे मी, त्याला तेल लावून घेतलेला आहे आणि वरच्या साईडनी पुन्हा एकदा दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आणि एक डिश घ्यायची, त्याने आपण अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी पातळ पारी तयार झाली. पुन्हा एकदा प्रेस करूया म्हणजे आणखीन पातळ अशी पारी तयार होईल. तुम्ही बघू शकता किती छान अशी पातळ अशी पारी तयार झालेली आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. भरपूर असं सारण भरायचं आहे. सारण भरपूर असलं की मोदक खायला खूप छान लागतात. ओलं खोबरं त्याच्या निम्मं गूळ घालून छान तुपावर परतून मस्त असं आपण सारण तयार करून घेतलेलं आहे. थोडीशी खसखस घालायची म्हणजे खूप छान लागतात. आता सारण भरलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदा मोदक करत असाल तर हा व्हिडिओ नक्की सेव्ह करा आणि अशा पद्धतीने पाकळ्या केल्यात तर अगदी सोप्या पद्धतीने मोदक तयार होतात. खूप छान मऊ लुसलुशीत असे मोदक तयार होतात. पारीही खूप पातळ तयार होते. हे बघा, अशा प्रकारे सारख्या अशा पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. मस्तच. आता पुन्हा एकदा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मधलं बोट आणि अंगठा यांच्या मदतीने सारखा असा मोदक बंद करायचा आहे, म्हणजे आपल्या पाकळ्या आहेत त्या दबल्या जात नाहीत. हलक्या हाताने सारखा असा मोदक बंद करूयात. हे बघा, मस्तच. तुम्ही बघू शकता किती छान असा मोदक तयार झालेला आहे. जास्तीचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त आपला मोदक छान केशरयुक्त देखणा तयार झाला. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय मोदक. आता सारखे असे सगळे मोदक मी तयार करून घेते. सारखे मोदक तयार करून घेतलेत. पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. छान असे वाफवून घेतलेले आहेत मोदक. मस्त आपले केशरयुक्त मोदक तांदळाचे तयार झालेले आहेत. हा माझा पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळं मला कमेंट्स करून नक्की सांगा कसा झाला ते. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.